शिवणी एअरपोर्ट जवळ हायवे मार्गावर चालत्या ट्रकला आग लागल्याने ट्रकचे कॅबिन आगीत जळून खाक. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. अकोला शहराचे तापमान 46 अंश सेल्सिअसपर्यंत गेले होते. त्यामुळे अकोल्यात आग लागण्याच्या घटना वाढत आहेत. दिनांक 2 जून रोजी दुपारी 2 ते 3च्या सुमारास अकोल्याहून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या ट्रक क्रमांक MH 37 BX 7771ला शिवणी एअरपोर्ट जवळ ट्रकच्या कॅबिनला अचानक आग लागली. ट्रक ड्रायव्हरच्या ही घटना लक्षात येताच ट्रक व क्लीनर दोघेही बाहेर पडले व क्षणातच ट्रकची केबिन जळून खाक झाली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. पाण्याचा मारा करून अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर ताबा मिळविला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसून अकोल्याचे तापमान व शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे.